A B K news twenty four, आवाज जनतेचा.
कारंजा लाड येथील श्री भिलामाता संस्थान कारंजाचे अध्यक्ष, विदर्भ लोककलावंत संघटना कारंजाचे ज्येष्ठ सल्लागार, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा कारंजाचे संस्थापक सदस्य डी जी मोरे उर्फ देवमन गणूजी मोरे यांना मदत सामाजिक संस्था नागपूर या शासनमान्य संस्थेचा प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय राजश्री शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार जाहीर झालेला असून दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या मदत सामाजिक कार्यकर्ता महासंमेलनात त्यांना मिळणार आहे. उल्लेखनीय म्हणजे देवमन गणूजी मोरे हे अष्टपैलू कलावंत बालपणापासूनच लोककला आणि नाट्यकला जगले आहेत. त्यांना चौसष्ट कलापैकी बावीस कला अवगत असून एकांकिका, नाटक, कलापथक, लोकनाट्य, पोवाडा, धामतेरी, गंगासागर, दशावतार, कलगीतुरा, गोंधळ, जागर, भारूड, गवळण, वासुदेव, एकतारी, बारी, जस, डोलभजन, बासरी, पकवाज, हार्मोनियम, नृत्यकला, नकला, बंजारा गीते, कोळी नृत्य, आदिवासी नृत्य आदी प्रकारच्या बावीस कलांवर त्यांनी प्रभुत्व मिळवले. चार दिवस प्रेमाचे, ती वेळच तशी आली, भूक एकच प्याला इत्यादी नाटकांमधून त्यांनी अभिनय केला होता. कारंजा येथे झालेल्या बेचाळीसाव्या विदर्भ साहित्य संमेलन आणि अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनातील त्यांची कामगिरी उल्लेखनीय होती. लोककलावंतांच्या मानधनात वाढ व्हावी यासाठी त्यांनी विदर्भ लोककलावंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय कडोळे यांच्या खांद्याला खांदा लावून काम केले होते. त्यांना पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून ज्ञानेश्वर कडोळे, प्रकाश गवळीकर, श्रीकृष्ण पराते, शिवमंगल अप्पा राऊत, नंदकिशोर कव्हळकर, मोहित जोहरापूरकर, डॉक्टर कुंदन श्यामसुंदर, पांडुरंग माने, इम्तियाज लुलानिया आदींनी त्यांचं अभिनंदन केलंय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.